आता बोला तुम्ही
बोलायचं बोलायचं.
मी साहेबांना फोन लावते, तुम्ही बोला.
फोन करतो तुम्हाला.
कारण ते दोन बिचारे खालचे लोक कसे घालवले, तर बँके मॅडमला बदली करून सोडून दिलं.
काही अजून एक याच्यावर प्रस्ताव जर दिला तर तो किती दिवसात हे करणार, त्याच्यावर पण काहीतरी
ते उद्या आता तुम्ही या ना दोन चार सरपंच, तुम्हाला काय
तुम्ही प्रमुख या.
त्याला म्हणा.
हॅलो. सर, फोन स्पीकरवर आहे आणि उपोषणकर्त्याशी साहेब बोलले आहेत, मी बोलले आहेत, दोन सरपंच चिंचवली आणि मोठं गाव वारुवाडी जिथे आपण गेलो होतो ते सरपंच राजू मेहरजी आणि हे बसलेले उपोषणकर्ते मोरडेजी, हे सगळे आहे इथे आणि त्यांच्यासोबत त्यांची सगळी टीम आहे ज्यांचे पैसे शेतकऱ्यांचे राहिले. तर आपण जरा त्यांच्याशी बोलून उद्याची वेळ आपण द्यावी यासाठी जरा त्यांना किती काय तुम्ही कन्व्हिन्स कराल, कसं सांगाल त्यांना, कसं पाहता? घ्या, बोला सर.
नमस्ते सर.
नमस्ते नमस्ते.
साहेब, 27/5ला मागच्या वेळेस एक उपोषणासाठी पत्र दिलं होतं पंचायत समितीला आणि साधारण 3 वर्षापासून, 1 ते 3 वर्षापासून आपल्या गोठ्यांचे पेमेंट बाकी आहे आणि आमच्या गावामध्ये एकूण साधारण 27 गोठे त्या ठिकाणी पूर्ण झाले आणि त्यातील 9 गोठ्यांचे पेमेंट बाकी आहे. तर अनेक वेळा पंचायत समितीशी संपर्क केला, परंतु या मागचे जे BDO साहेब होते त्यांनी कोणत्याही प्रकारची त्यामध्ये मदत केली नाही आणि आत्ताचे जे BDO साहेब आहेत त्यांनी 100% मदत केली आणि ती बिलं म्हणजे अक्षरशः 3 वर्षापासून पाईपलाईनमध्ये ऑनलाईनसुद्धा केलेली नव्हती, परंतु BDO साहेबांनी ती उपोषणाचं पत्र दिल्यानंतर त्यातली माहिती जाणून घेऊन ती ऑनलाईन पण केली, सगळी पत्र बिलं सगळी ऑनलाईन केली. परंतु त्यानंतर मग अजून पण 2-3 महिन्याचा कालावधी गेला आणि त्या ठिकाणी आम्ही मागच्या वेळेस थांबलो होतो, परंतु 3 महिन्याचा कालावधी गेल्यानंतर आम्हाला प्रोसेस झालेली BDO साहेबांची 100% दिसते, परंतु शेतकऱ्यांना ही गरजेचं आहे की बाबा पेमेंट आलं पाहिजे, परंतु ते पेमेंट नाही मिळालं. त्या कारणाने आम्ही आज सकाळपासून या ठिकाणी उपोषणाला बसलो.
काही हरकत नाही. फक्त 27 मेला ज्यावेळेस आपण उपोषणाची नोटीस दिलेली होती त्यावेळेस माझाही BDO साहेबांशी बोलणं झालेलं होतं आणि त्याच्यानंतर BDO साहेबांनी ती इमिजिएटली ॲक्शन घेऊन ही मागणी करणं आवश्यक होतं. मागणी केल्याशिवाय शासनाचा कुठलाही निधी येत नाही. ही मागणी ताबडतोब त्यांनी जिल्हा परिषदेने आयुक्त नरेगा नागपूरला जे बसतात त्यांच्याकडे केलेली आहे, त्यांच्याकडनं शासनाकडे आता शासनाकडनं निधी आला की तो पूर्ण करणे एवढा त्याचा विषय पाहिजे.
उद्याची आम्हाला वेळ द्या म्हणा, तिथे चर्चा करू आपण.
मग आता ज्या मधल्या स्टेप्स आहेत ते अधिकारी पाठपुरावा करू शकतात, त्याच्याबद्दल कार्यवाही पूर्ण केलेली नाही. आता फक्त शासनाकडनं येण्यासाठी आपल्याला पाठपुरावा आणखी करावा लागेल आणि तो आपण निश्चितपणे करू.
सर, त्यांचं म्हणणं असं आहे की आता समजा वारुवाडीचे सरपंच आहेत राजू मेहरजी किंवा चिंचवलीचे सरपंच आहेत, यांचे त्यांना ज्या अडचणी वाटतात की एवढी मोठी मोठी गावं ते सांभाळतात, तर त्यांच्या अडचणी तुम्हाला आता फोनवरून बोलणं किंवा हे करणं शक्य नाही. तर उद्या तुम्ही वेळ दिलात आणि समोर त्यांना त्यांचं समाधान केलं आणि चर्चा करून वरती कसं आपण करणार आहोत.
आपल्याकडे इकडे यायला आपण चर्चा करायला काही अडचण नाहीये.
हां.
या उद्या 4-4:30 आला तरी आपण करून घेऊ.
सर, तुम्ही उपोषणकर्त्याला काय आव्हान कराल? त्यांना आव्हान केलं पाहिजे तुम्ही.
नाही नाही, त्यांना तेवढीच विनंती आहे की उपोषण करण्यासारखी आता परिस्थिती नाहीये. राज्य शासनाकडे ऑलरेडी मागणी गेलेली आहे.
त्यांना उपोषण सोडायला सांगा ना, त्यांना उपोषण
उपोषण त्यांनी ताबडतोब मागणी मागे घ्यावं आणि आपण त्याच्याबद्दल बोलण्यासाठी उद्या 4 वाजता या जिल्हा परिषदेला.
नाही नाही, तुम्ही उपोषण मागे गेल्या. अच्छा, मग त्यांना सांगा उपोषण मागे घ्या.
केलं.
ओके, एक मिनिट,
नमस्कार. बोला.
हा, नमस्कार. हा, आता तुम्ही ऐकलंच आहे.
हो हो हो,
ऑलरेडी आपले सगळे मधल्या स्टेप्स पूर्ण झालेले आहेत. राज्य शासनाकडे आपण पाठपुरावा करू. आता उपोषण करून आपल्या स्तरावर काही पेंडिंग नाहीये ना.
बरोबर.
आज इथं उपोषण करून तर काही लगेच आज आपण सोल्युशन काढत नाहीये. तर आपण तिथला पाठपुरावा करूया आणि बाकी काही चर्चा करायची असेल तर उद्या आपण 4 वाजता या.
ठीक साहेब, आम्ही उद्या सकाळी उद्या साधारण
टाइम बॉम्ब, टाइम बॉम्ब.
हो, 4.
4च्या सुमारास त्या त्या ठिकाणी येतो. परंतु साहेब, तोपर्यंत म्हणजे पुढचं किती दिवसात पेमेंट वगैरे येईल यासाठी?
नाही, आता पुढचं मी आज लगेच तुम्हाला सांगू शकत नाही.
नाही, आज नाही, पण उद्यापर्यंत साहेब.
उद्या 4 वाजता या. उद्या 4 वाजता आपण बोलूया.
हो, उद्या. होय होय होय. फक्त साहेब आता एवढाच विषय आहे की आमच्या म्हणजे पंचायत समितीवर तर 100% झालाय, परंतु जिल्हा परिषदेने सहकार्य करून आम्हाला पेमेंट मिळालं पाहिजे की जेणेकरून जिल्हा परिषदेच्या समोर आम्हाला उपोषण करण्याची वेळ येऊ नये.
नाही, जिल्हा परिषदेने सहकार्य ऑलरेडी तुम्हाला केलेलं आहे. पंचायत समितीकडनं आलेली मागणी आपण आयुक्त नागपूर यांच्याकडे पाठवलेली आहे, त्यांच्याकडनं शासनाकडे गेलेली आहे.
हो
त्याचा पाठपुरावा पण आपण केलेला आहे. प्रत्यक्षात निधी आला नाही एवढं स्टेप बाकी आहे.
होय होय,
म्हणजे इथून पाठवायची बाकी आहे असं काही नाहीये ना. म्हणजे सहकार्य ऑलरेडी तुम्हाला केलेलं आहे.
बरोबर.
सर, सहकार्य नाही म्हणता यायचं. आता त्यांनी उपोषण न करता आपल्यावर विश्वास ठेवला, आपल्या प्रशासनावर विश्वास ठेवला. तसं तर आपल्या प्रशासनाने त्यांची फसवणूकच केली. जे शेतकरी मागून बोलतायत ना, त्यांचं असं म्हणणं की ते पैसे जे 2 वर्षापूर्वी मिळायला पाहिजे होते, 3 वर्षापूर्वी, तर त्याचा आम्हाला बेनिफिट होता. आता ते मिळून म्हणजे काही व्याज भरून काही उपयोग नाही होणार. त्यामुळे आता आपण जी काही त्रुट्या राहिल्या त्या परिपूर्ण करून उद्या त्यांच्याशी संवाद साधू. ओके सर, धन्यवाद.
राजू पुढे डिपार्टमेंटवाले दिवसभर काम.
ए पुढे बाबा.
सर या ना.
मेहर साहेब, आत्ता आपण इथं उपोषणाला, आत्ता आपली पण इथं हजेरी आहे. तालुक्यात इथं लोकप्रतिनिधी असताना फक्त आशाताई इथं भेट देत आहेत, काय सांगणार याच्यावर?
मोठं दुर्दैव आहे खरं तर. आता निलेश भाऊ मोरडे, ग्रामपंचायत सदस्य हिवरे, यांनी निवेदन जे दिलं होतं 2 वर्षापूर्वी, मी त्यामध्ये पाहिलं खासदार, आमदार सगळ्या प्रतिनिधींना त्यांनी निवेदन दिलं आहे त्यामध्ये. हा, हा काय असेल ते दिलेलं आहे माहिती. मग ते दिलं असताना खरं तर सगळ्या लोकप्रतिनिधींचं काम होतं, गरज होती का हे ओळखून त्या माणसाला सहकार्य करावं. माझा एक गोठ्याचा ग्रामस्थ होता वारवाडीचा, तो सकाळी इथं पंचायत समितीमध्ये आला. त्यांनी मला दुपारी असं सांगितलं. मी म्हटलं कुठं प्रचार नाही, जाहिरात नाही, मला ते राहावं ना. मी ताईंना नानांना फोन केला, म्हटलं मी तिथे जुन्नरला येतोय आणि त्याला उपोषणाला खरं तर मदत करतोय, म्हणजे त्याला पाठिंबा देण्यासाठी येतो, म्हणून मी इथे या ठिकाणी आलोय. आणि खरं तर आशा ताईंचा आभार मानतो, त्यांनी इथे या ठिकाणी येऊन मध्यस्थी करून BDO साहेब असतील, CO साहेब असतील, यांच्या मध्यस्थीने खरं तर उपोषणाचा हा प्रश्न सोडवला.
मोरडे साहेब, आपण उपोषणाला बसले होते, याआधी आपण तालुक्यातले लोकप्रतिनिधी किंवा आमदार यांना काही कल्पना दिली होती का?
कल्पना म्हणजे यामध्ये विषय असा महत्त्वाचा विषय आहे की आपल्या तालुक्याला मागच्या वर्षी मुळात निधीच मिळालेला नाही गोठ्यांसाठी, किंवा जो मिळाला आहे तो अत्यंत अल्प प्रमाणात मिळाला आहे. मी माहिती दिली किंवा नाही दिली त्यापेक्षा ज्या काही 3-3 महिन्याला 6-6 महिन्याला आढावा मिटिंग होत असतात, त्यामध्ये तालुक्याचे सर्वच लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी असतात. मग जर मी म्हणतो की सगळ्या 90% शेतकऱ्यांना पैसे मिळाले असते आणि आम्ही 10-5% जर वंचित राहिलो असतो तर या ठिकाणी 100% आम्ही त्यांना माहिती कळवणं गरजेचं होतं, परंतु सगळेच वंचित आहेत. त्यामुळं ही सर्वात महत्त्वाची म्हणजे खेदाची बाब आहे की लोकप्रतिनिधी म्हणजे साहेबांनी ही गोष्ट पहिल्यांदाच मनावर घ्यायला पाहिजे होती किंवा आढावा बैठकीतच तो विषय सॉल्व्ह व्हायला पाहिजे होता.
आत्ता आपण उपोषण सोडलं आशाताईंच्या माध्यमातून, नक्की काय ठरलंय?
ताईंच्या शिवसाहेबांबरोबर उद्या मिटिंग घडते आणि ताईंच्या माध्यमातून आपण उपोषण सोडवतोय, परंतु इथून मागं प्रत्येक वेळेस काय आम्हाला उपोषणाची गरज पडली नाही. इथून मागचे जे काही गोठे झाले होते, पहिल्या टप्प्यात आम्ही 12 गोठे गेले, त्या 12 गोठ्यांचा सुद्धा ताईंनी तर रेस्ट हाऊसला एक दिवस मिटिंग लावली, त्यावेळेस काय आम्ही उपोषण नाही केलं, परंतु मिटिंग लावली आणि ताईंनी अक्षरशः म्हणजे त्यावेळेस तर 2 ते 3 दिवसातच त्यावेळेस पेमेंट जमा झालं होतं. म्हणजे म्हणजे ताई शब्द देणार आहेत आणि म्हणजे तो पूर्ण होणार नाही असं होणारच नाही. उद्या सीओ साहेबांबरोबर मिटिंग होणारच आहे, परंतु त्या ठिकाणी सुद्धा ताई महत्वाची भूमिका बजावून 100% पैसे मिळवून देणार याची आम्हाला खात्री आहे. म्हणून मग ताईंनी एकदा शब्द सांगितला म्हणजे विषय संपला.
तुम्हाला किती टक्के वाटतंय की उद्या काम फायनल होईल?
100%.
मग जर का तुम्हाला एवढी खात्री आहे तर मग तुम्ही आशाताई बुचकेंना आमदार म्हणून पाहता का?
हो, पाहतो ना.
पुढच्या आत्ता येणाऱ्या काळात त्यांच्यासोबत राहणार का?
हो, नक्कीच.
पाठिंबा त्यांना
सर्व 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 शेतकऱ्यांचा पाठिंबा ताईंनाच राहणार.
नाही, अडीअडचणीच्या वेळेस नेहमी येतात. सरपंच साहेब, आपण काय सांगणार?
साहेब, हे रोजगार हमी हा खरं तर ग्रामीण भागाचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि मी ह्याच प्रकरणाची म्हणजे मी माझ्या गावाचे जे प्रस्ताव दिलेत त्याची पाहणी किंवा विचार करण्यासाठी इथं आलो होतो आणि त्या टेबलवर सुद्धा जाऊनही आलो. आज साहेबांनाही दुपारी फोन केला होता, साहेबांनी व्यस्त वेळापत्रक तो उचलला नव्हता, परंतु आज इथं आल्यानंतर कळलं का सचिन भाऊंचं इथं उपोषण चालू आहे. तर खरं तर हा निलेश भाऊंचं, तर या प्रकरणामध्ये प्रत्येक गावाचा जर जिव्हाळ्याचा प्रश्न असेल आणि तो सुटणार असेल तर आपला सपोर्ट का नको? आणि तो प्रश्न या अनुषंगाने मार्गी लागला. साहेबांनी अतिशय चांगलं प्रयत्न केले. मागच्या 2 महिन्यापासून त्यांनी सुरळीत कारभार करण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालूच आहे. ताईंनी जे आजला सीओ साहेबांबरोबर बोलणं करून दिलं, जेणेकरून हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागेल आणि तालुक्यामध्ये आता जे काम चाललंय असा कुठलाही अडथळा न होता भविष्य काळामध्ये अधिक चांगलं काम पुढं चालू राहील.
धन्यवाद.